तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आपण मुंबईला लाईव्ह आहे. मुंबईला आपण खारला खार दांड्या राहायला आहे. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईला लाईव्ह आहे. मुंबईला आपण खारला खार दांड्या राहायला आहे. आपलं नावच आहे राकेश हिराजी म्हेत्रे आणि सर्वांचं शुभ संध्याकाळमध्ये स्वागत आहे. बघा संध्याकाळ आता 6:30 पण वाजून 6:30 वाजायला आले आहे. तर बोललो चला लाईव्ह घेऊया बोललो आपण आता संध्याकाळचा शुभ संध्याकाळ म्हणू. आपला वाईट व्हिडिओ बघा, आपला घरातून आपला वाईट व्हिडिओ आहे. आणि आपले बघा पक्षी बघा, बघा मस्त की मजा करताय. त्यांना आताच मी खाणं घातलं खायला, त्यांना आत्ताच घातलं मी खाणं खायला पूर्ण, त्याचा केस साफ केला पूर्ण आणि बोला आता आपण लाईव्ह घेऊया. शुभ संध्याकाळचं. आता सर्वांचं चाय पण झाला का? त्याच्यात ते पडलं बघ. सर्वांचं चाय पण झाली का? चला लवकर आपल्या लाईव्हवर या, कमेंट करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ बघा. नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब पण करा. तर तुम्ही सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नावच आहे RAKESH MHETRE 30. तर मी बोललो चला लाईव्ह घेऊया आपण आता संध्याकाळचा. म्हणून मी बघा शुभ संध्याकाळ सर्वांना केला आहे, शुभ संध्याकाळ सर्वांना. आणि आता चाकरमनी आपल्या आता कामांना घरी जायला पण निघाले असेल, तर मला सुट्टी आहे, मी घरीच आहे, म्हणून आज मी घरामध्ये लाईव्ह घेत आहे. तर बघा आपण तुम्हाला पक्षी दाखवतो मस्तपैकी, त्यांच्यामध्ये लाईट लावूया आपण. तर बघा तुम्हाला दाखवतो पक्षी, सुंदर आपले पक्षी आहे बघा. आपण लाईट लावूया, आता अंधार झाला आहे. आपण एक लोबर आहे, लोबर आपण सेलर आपण आहे बघा. आता त्यांचं मी खाणं आणि पाणी चेंज केलं आहे, कारण दिवसातून दोनदा यांचं मी खाणी पाणी चेंज करतो. बघा आपल्या इथे 6 आहे, आपले 3 पेर इथं आहे आणि आपलं एक पेर इथं आहे. बघा आपलं एक पेर इथं आहे.
आता लवकर त्यांना मी इथं वरती शिफ्टेड करणार ह्याच्यामध्ये, एक केजमध्ये आणि ह्या एक केजमध्ये. ह्यातले या दोन पेर मला वेगवेगळे करायचे मला आहे. तर बोला चला आपण आता लाईव्ह घेऊया आपला संध्याकाळचा, म्हणजे तो आपला असतो शुभ संध्याकाळ करून. तुमचे सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आपल्या चॅनलला लाईव्हवर नवीन असाल तर पहिला सबस्क्रायबर करा, व्हिडिओला आपल्या कमेंट करा. मग आपले छान छान व्हिडिओ असतात, आपले डेली व्हिडिओ असतात. डेली आपले 6 व्हिडिओ असतात, सकाळी 11, 11:30, 1, 1:30 आणि 5 आणि 5:30. मी डेली माझे 6 व्हिडिओ अपलोड करतो. काय आपले कॉमेडी असतात, काय आपले टॉयलेटचे असतात व्हिडिओ आपले. तर आपले ते व्हिडिओ आपले चालूच असतात आपले. नक्की तुम्ही बघा, नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले, नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आपले आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि नक्की त्याला सबस्क्रायबर करा. तर आपण हसवतो पण आणि हसायलाच पाहिजे आपले व्हिडिओ बघून. तर आपले आले बाबा कडप्पा भाऊ, नमस्कार नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. भाऊ तुमचं चाय पाणी झाला का? कडप्पा भाऊ तुम्ही मला तुमचं <coughs> चॅनलचं तुम्ही नाव मला कमेंट नाही केलं मला भाऊ, तर अजून पण तुमचं मला नोटिफिकेशन काहीच मला येत नाही आहे. चाय पाणी झाली तुमची भाऊ? कडप्पा भाऊ तुमचं मला चॅनलचं नाव पाठवा ना मला प्लीज. तुमचं मला काहीच नोटिफिकेशन येत नाही, तुमच्या व्हिडिओचं पण मला नोटिफिकेशन येत नाही आहे आणि तुमचं मला लाईव्हचं पण मला नोटिफिकेशन येत नाही मला. लवकर लवकर आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्रायबर करा, कमेंट करा, लाईक करा. लाईक तर झालंच पाहिजे, माझे 5 लाईक झाले पाहिजे, मी 5 लाईक झाले पाहिजे बोलतो. तर आणि तुमच्या सर्वांच्या संध्याकाळमध्ये खूप संध्याकाळी स्वागत आहे. मी आज घरी आहे, मी आज घराच्या बाहेर कुठं गेलो पण नाही आहे, कारण मी माझा पूर्ण सुट्टीचा दिवस जास्त मी घरीच घालवतो. अजून मी माझ्या बिल्डिंगच्या खाली पण मी अजून बाहेर गेलो नाही आहे आणि बाहेरचं वातावरण कसं आहे हे पण मला माहीत नाही आहे. कोंजील ऑफिशियल नमस्कार भाऊ, नमस्कार भाऊ. भाऊ तुम्ही कुठून आहात? कोंजील भाऊ तुम्ही कुठून आहात? लाईक डन, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. कोंजील भाऊ तुम्ही कुठून आहात? ऑफिशियल हाय भाऊ हाय, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तुम्ही आपल्या लाईव्हवर नवीन आलात आहात, तुमचं खूप खूप स्वागत आहे. कोंजील भाऊ पुणे, पुणे आणि मुंबईकर, पुणेची आणि मुंबईकर लई हे आहे, पण बहुतेक तर यूट्यूबर सबस्क्रायबर सर्व पुणेचे आणि मुंबईचेच आहे, तर पुण्याची जास्त मॅजॉरिटी आहे. भाऊ नक्की तुमचा चॅनल असे सांगा तुम्हाला, आम्ही तुम्हाला सपोर्ट करेल, तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करा. सर्व आमचे यूट्यूबर आहे, कडप्पा भाऊ पण आमचे यूट्यूबरच आहे, ज्यांनी आता मला लाईक केला ते यूट्यूबरच आहे. तर असेच नवीन नवीन आपले चॅनल असाल तर पहिले सबस्क्रायबर करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा आणि नक्की आपले व्हिडिओ बघा. आपले व्हिडिओ सगळे हसवणारे असतात, काय आपले डायलॉगवरती पण आपले असतात हिरो लोकांचे, काय आपले कॉमेडी पण असतात.
तर मी आपले असे व्हिडिओ अपलोड करत असतो डेली. माझे सहा व्हिडिओ असतात, सहा दिवसाचे सहा. आपल्या ज्योतिताई आल्या. ज्योतिताई नमस्कार, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ताई, आत्ता तुमचा मी एक व्हिडिओ बघितला, तुमचा स्वतःचा व्हिडिओ बघितला ताई मी तो. तुम्ही पाया पडताना मला बरं वाटलं एकदम. मी जसं झोपून उठलो आणि बघितलं तुमच्या पहिला व्हिडिओ होता एक तुम्ही अपलोड केलेला, तो व्हिडिओ पहिला मी बघितला. झाला का ताई चाय? झाला, झाला, झाला ताई, चाय झाला माझा, आत्ता चाय झाला. मी झोपून उठलो आणि पहिले तुमचाच मी तो व्हिडिओ बघितला, गाणं बघितलं आपलं स्वामी समर्थांचं. बरं वाटलं एकदम मलाच. खरं मला बरं वाटतं, तुमचं एक तरी गाणं ऐकायला बरं वाटतं आपल्याला श्री स्वामी समर्थांचं. आम्ही पण बापू भक्त आहे, आम्ही पण अनिरुद्धवाले, आम्ही अनिरुद्धवाले आम्ही आहे. Thank you दादा, thank you ताई. ताई, ताई, आम्ही पण बघा, आम्ही पण अनिरुद्ध बापूवाले आहे. आमचं पण बैठक असते. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हा बघा, आम्ही पण अनिरुद्धवाले आहे. हे आमचे अनिरुद्ध बापू आहे. यांचं दर गुरुवारी प्रवचन असतं यांचं. आणि बघा, आमच्याकडे हे स्वामी समर्थांचं बघा, आमच्याकडे हे आहे, फोटो आहे बघा. श्री स्वामी समर्थ आहे, आपले हनुमानजी आहे आपले आणि आमचे बापू आहे. आणि बघा, साईबाबा आहे. हे आमच्या मोठी आई आहे. बघा, आमची पण बैठक असते ताई, ज्योतिताई, आमची पण बैठक असते दर गुरुवारी आणि शनिवारी आमचं असं शनिवारी आमची बैठक असते, गुरुवारी आमचं प्रवचन असतं आमच्या बापूंचं. अभिजित भाऊ नमस्कार, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. अभिजित भाऊ म्हणताय, भारत में नहीं चलेगा, भारत में रहना है तो हिंदी में बोलो. अभिजीत भाऊ, आपने लिखा है मराठी भारत में नहीं चलेगा, भारत में रहना है तो हिंदी में बोलो. तू मराठी असेल किंवा हिंदी असेल, तुला भारतात राहायचं असेल तर तुला मराठी लोकांचं ऐकायचं असेल आणि तुला मराठी लोकांचं ना ऐकायचं असेल तर इथून चालता हो भारत सोडून. वंदे भारत माता की जय. आमचा भारत महान. अभिजित, तू ऐकत असेल माझा शब्द, भारत माझा देश आहे, आम्ही सर्व भारतीय आहे. तुला मराठी नाही ऐकायचं असेल तर इथून सोडून जा भारत. भारतमध्ये पैदा झाला तू आहे आणि भारतचं खाऊन भारतावरतीच असं विचार करतो तू. तुला लाज वाटली पाहिजे. तुला मी फेस टू फेस तुला बोलायला पण तयार आहे मी. तू भारतात राहून भारतात असं बोलतो काय? समोर ये, समोर पण तुला मी हेच उत्तर देईल. भारतात राहून भारतावर गद्दारी करतो तू काय?
तू मला कुठं पण घेऊन जा, तू मला कुठं पण घेऊन जा, तिथं मी मराठीच बोलणार. आमच्या इथे सर्व चालतं, मराठी हिंदी सर्व चालतं. तू कोण मला येणारा बोलणारा भारत मातेचं हिंदीमध्ये बोल करून? तुझ्यात दम असेल तर फक्त एकदा फक्त भारत माता की जय बोल, भारत माता देश आहे बोल तू, तुझ्यात दम असेल एकदा तर. हे असे आमच्या लाईव्ह चालत नाही, समजलंस ना? तुझ्यात दम असेल तर एकदा बोल भारत माझा देश आहे करून, मग नंतर मला सांग पाकिस्तानमध्ये चल आणि हिंदी मराठी बोल करून. तर ज्योतिताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. हे असे आपले लोक येतात <clears throat> आपल्या चॅनलवरती, मराठीमध्ये नको बोलू, तू पहिला हिंदी बोल तुझ्या भाषेमध्ये बरोबर, नंतर मला सांग मराठी नको बोलू करू नये. तर ताई आपण पण एक बापू भक्त आहे, आमची पण गुरुवारची आणि शनिवारची आमची बैठक असते आमची. आम्ही पण प्रवचनाला जातो आम्ही गुरुवारचा आणि शनिवारची आमची बैठक असते आम्ही. तर तिथं आम्हाला सर्व आणि सर्व आमचं एकच आहे. तर माझा दुसरा चॅनल पण आहे, माझा अजून एक चॅनल आहे. असे माझे ताई माझे भरपूर चॅनल आहे, 4-5 आमचे चॅनल आमचे आहेत आमचे, पण ताई जास्त मी दाखवत नाही ते. पण आमचा एक चॅनल आहे बापू भक्तांचा आमचं चॅनल आहे, आम्ही त्याच्यावरती बापू भक्तांचे आम्ही फक्त व्हिडिओ अपलोड करतो ताई. तर मला बरं वाटतं ताई तुमचे व्हिडिओ बघून छान वाटतात एकदम खरंच. मी आता जसं मी झोपून उठलो ना ताई, मी पहिले बघितले कोणचे कोणचे आता व्हिडिओ आले का नवीन, तर मला त्यात तुमचा व्हिडिओ दिसला मला आणि आपले पुणेकर काका त्यांचे व्हिडिओ दिसले मला दोन. मी त्यांच्या व्हिडिओला कमेंट केले, लगेच तुमचा दिसला मला व्हिडिओ. आणि खरंच ते तुमचं गाणं, तुमचं ते दर्शन तुम्ही दिलं स्वतः तुम्ही असताना त्या गाण्यामध्ये, बरं वाटलं एकदम, मन एकदम प्रसन्न झालं. आणि बघ आता लाईव्ह चालू होता तर आपल्या ज्योती मराठी रील्स त्यांचा फक्त लाईव्ह चालू होता ताई, आणि बोललो तर आपण माझा लाईव्ह आहे आपला, म्हणून मी माझा लाईव्ह घेतला लगेच. तर आपले युट्यूबवर आपले आलेत, मला बरं वाटलं. आणि तुमच्या सर्वांची चाय झाली असेल ताई, तुमची चाय झाली का ज्योती ताई? तुमची चाय झाली का? हे यांच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही, हे असे फालतू लोक असतात, हे कमेंट करण्यासाठी फालतू लोक असतात, त्याला कामधंदा काय नसतो त्या लोकांना. आपण त्याचा विचार करायचा नाही, आपण आपला माइंड एकदम फ्रेश ठेवायचा. आम्ही बसलो त्याला उत्तर द्यायला. तर ते तुला पाणी घे प्यायला. चल चल. तर मला पण सुट्टी जाते, मी आज घरीच आज आहे आणि मी आज घराच्या बाहेर पण गेलो नाही आहे. तर मी पुन्हा दिवस घरामध्ये असतो सुट्टी असल्यावर. आणि माझा मुलगा पण बाहेर गेला, कारण आमची पूर्ण फॅमिली घरामध्ये, आमच्या सासू होती, मेवणी म्हणजे पोरं होती, तर मुलगा पण त्याच्या आजीकडे गेला आहे. आता मी आणि माझी मुलगीच घरी आहे, माझी बायको कामावर गेली आहे. तर बोललो चला कोणतं लाईव्ह चालू नाही आहे तर आपण आपला लाईव्ह घेऊया बोललो. आणि आता कसं आहे, आता आपण लाईव्ह जितकं घेईल, आपण जितकं व्हिडिओ आपण छान छान बनवेल तितकं आता आपले व्हिडिओ आणि आपले लाईव्ह व्हायरल होईल. कारण आता कालपासून IPL संपली आहे, काल IPL लास्टचा दिवस होता.
ते पण KKRने फायनल मारली शेवटी IPLची. त्यांनी तिसरा कप घेतला ह्यामध्ये. ह्या एवढ्या 15 वर्षामध्ये, 15-16 वर्षामध्ये त्यांनी तिसरा कप घेतलेला आहे. बरं वाटलं एकदम. त्याचा ओनर पण शाहरुख खान आहे, किंग कॉंग शाहरुख खान आहे त्याचा ओनर आहे. तर आपले म्हणजे भाऊ म्हणतात आहे, मराठी ही आपलो महाराष्ट्राची शान आहे. बरोबर बोलले भाऊ तुम्ही. हे सगळे असे फालतू लोक येतात आपल्या लाईव्हवरती. हे यांना काम नाही, काय नसतात. म्हणजे लोकांच्या चॅनल जातात आणि वाट लावतात. ह्याला स्वतःची भाषा माहीत नाही काय असते. मी हिंदू आहे का मराठी आहे का मी मुस्लिम आहे ह्यालाच माहीत नसतं हे काय कोण आहे करून आहे. हे असे जरी फालतू लोक बोलत असतात आपल्या चॅनलवर येऊन, बाकी काही नाही आहे. तर ऑफिशियल भाऊ तुम्ही कुठून आहात? ऑफिशियल भाऊ, गुंजील भाऊ तुम्ही कुठून आहात? आपली शान मराठी आहे. हे सगळे असे फालतू लोक येतात, याला काय काम नसते. हे सगळे फालतू लोक आहे. हे असे येतात ना, कमेंट करतात ना, त्यांना आम्ही असे उड्यावर मारतो. मी त्याला असं उड्यावर मारतो त्यांना मी. तुम्ही बघत राहा, तुम्ही तुमच्या लाईव्हवर बघत राहा. काय नाही, कुत्रे भोगते त्याला आपण भोकून द्यायचं, आपण हाटी टाकून द्यायची त्यांच्यासमोर. त्या हाटी टाकी ते गप्प होतात. त्यांना ज्योतिता, आपल्या ज्योतिताई म्हणतात आहे ओके बाय दादा, बाय ताई बाय. तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल छान वाटलं आपल्याला. आणि ताई खरंच अशी व्हिडिओ तुम्ही बनवता, बरं वाटतं आपल्याला. आपला एकदम चेहरा एकदम फ्रेश होतो तुमचा. ते आमचं श्री स्वामी समर्थाचं गाणं ऐकून बरं वाटतं एकदम. असंच व्हिडिओ बनवत आई. तर लवकर लवकर आपल्या चॅनल जो नवीन आहे, जो आपल्या लाईव्ह नवीन आला तर नक्की तुम्ही कमेंट करा, लाईक करा, आपल्या व्हिडिओला छान छान सपोर्ट करा. आपण एक मुंबईकर आहे. मी मुंबईला खारला खार दांड्या राहतो. अभिजित ऐकून घे, मी मुंबईला खारला खार दांड्या राहतो. माझ्यासमोर येऊन मला बोल हिंदी में बोलना करके, मग तुला मी उत्तर बरोबर देतो. हिंदी तुला मराठीमध्ये तुला उत्तर तुला बरोबर देतो तुला मी. तुझ्या दम असेल तर ये खारला, तुला मी खारला तुला येऊन तुला उत्तर तुला बरोबर देतो तुला मी. समजलंस? <clears throat> अरे वा, धन्यवाद बच्चा. अरे तू मला धमकी काय देतोय? तू काय मोठा काय मिस्टर लागून गेला काय माझा चॅनल बंद करायला? तू काय मोठा हिरो लागून गेला काय? तू काय डॉन आहे म्हण? हे सर्व फालतू लोक करतात, फालतू लोक सर्व. हे फालतू लोक काम करतात, ज्याला कामधंदा नसतात ना, जे बाहेर बसून का भीक मागत असतात बघा, भीक मागत, हे असे लोक असतात ते कमेंट करत चॅनल माझा बंद करत आला. अरे मला येऊन बंद कर ना, मला येऊन बंद कर तू, तुझ्या ताकद असेल तर मला येऊन बंद करून दाखव ना. ह्याच्यावर ते काय भोगतोय कुत्र्यावानी. हा कुत्रा भोकत असतो, जेव्हा शेर येतो ना शेर, तो कुत्रा बरोबर पळून जातो.
बारीक करून ठेव ना. चला, तुम्ही आपल्या लाईव्हवर आला, आपल्याला बरं वाटलं, असंच करा. हे सर, हे फालतू लोक, हे यांना काम नाही काय नसतात. हे सर्व ना, हे फालतू लोक असतात, यांना काम नाही काय नसतात, म्हणजे आपले कमेंट करत असतात. यांना, हां, यांना आपण कमेंट करून द्यायचं. ते पाणी येतं, का होतं पाणी? यांना काय नाही, यांच्याला आपण दुर्लक्ष करायचं आहे. हे भोकतात त्यांना भोकून देते त्यांना आपण आहे. आपण आपलं काम करत असायचं. कुत्रा कसा दारात येतो तसं आपण यांचे लक्ष नाही द्यायचं. कुत्रा भोकून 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 बरोबर निघून जातो. हां, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या RAKESH MHETRE 30 चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आपण एक मुंबईकर आहे, आपण मुंबईला खारला खार दांड्या राहायला आहे. अभिजित, ऐकून घे मी काय बोलतो तुला. मी खारला खार दांड्या राहतो. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही आपले चॅनल नवीन असाल तर नक्की आपले व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. आपले छान छान आपले व्हिडिओ असतात. डेली आपले 6 व्हिडिओ असतात, सकाळी 11, 11:30, 1, 1:30 आणि 5 आणि 5:30. नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले, नक्की त्याला तुम्ही सबस्क्राईबर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि आपण एक मुंबईकर आहे. हे असे बघा, या येतात बघा आपल्याला, फालतूवाले येतात आपल्या कमेंट करायला आपल्याला करून, त्याच्याला आपण दुर्लक्ष करायचं. हे सगळे लांबूनच बघतात, समोर कोण बघत नाही. तर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर परत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईबर करा. तर आपण लाईव्ह घेत असतो, आपले व्हिडिओ पण असतात. आता मी बघितलं आमचे यूट्यूबर, आमचे फॅमिली कोणचे लाईव्ह नाही आहे, तर बघ आपण लाईव्ह घेऊया बोललं एक, म्हणून मी लाईव्ह घेतला मी. आणि बरं वाटलं, आपले भरपूर आपले यूट्यूबर आपले आले आणि आपले अजून नवीन नवीन आपले यूट्यूबर आपले लाईव्ह बघत असाल तर नक्की मला सपोर्ट करा. मी एक मुंबईकर आहे आणि माझं कोकणात गाव आहे. मी लांजेकर आहे मी. अभिजित, ऐकून घे, मी एक लांजेकर पण आहे, लांजेकर पण आहे. तुला एवढी कोण माहिती देणार नाही. तुझ्यात दम असेल तर ये तू, समजलास काय? तुझ्यात दम असेल तर ये तू. तर आपण एक लांजेकर आहे आणि आपले डेली लाईव्ह पण आपले असतात, आपले शॉर्ट व्हिडिओ पण असतात. माझा आता <clears throat> 10:05चा माझा लाईव्ह, अभिजित, 10:05च्या लाईव्हवर आहे. माझ्या 10:05च्या लाईव्हवर तू ये अभिजित, माझ्या 10:05च्या लाईव्हवर ये तू. 10:05च्या लाईव्हवर तुला सांगतो मी, माझा 10:05 लाईव्ह असणार आहे. तू 10:05च्या लाईव्हवर येऊन दाखव मला तू आता. माझा 10:05चा लाईव्ह आहे, त्या लाईव्हवर ये, <clears throat> तुला चॅलेंज करतो मी.
गोल्डन रंगचा कलर ना.
हां, थांब ना, बरं झालं. तर या तुम्ही नक्की. अभिजित, तू तर ये माझ्या लाईव्हवर, 10:05च्या लाईव्हवर माझ्या ये. ये माझ्या 10:05च्या लाईव्हवर, तुला दाखवतो मराठी माणसं कशी असतात करून ते. नाही तुझी पॅन्ट ओली झाली ना, तुला समजेल. उभ्या उभ्या तुझी तिथं पॅन्ट ओली होईल. तू 10:05च्या लाईव्हवर माझ्या ये, तुला देतो बघ कसा दणका मस्तपैकी मी, मग तुला समजेल भारत माझा देश आहे, आपण बोललो पाहिजे. हा, आणि मला बोलतो हिंदी में बात करो, मराठी में बात मत करो. हा, ये तू ये, 10:05च्या लाईव्हला ये, तुला दाखवतो बरोबर मी तुला. मी मराठी कसं बोलायचं, हिंदी कसं बोलायचं तुला दाखवतो त्या ये बरोबर. तू तू कमेंट करत राहा रे, तुला कामधंदे काय नाही आहे, तू कमेंट करत राहा.
बोलत राहा तू, कमेंट करत राहा, तुझं कामच आहे ते. बच्चा, पाणी घे जरा अजून बाटल्या नाही तर.
मी अर्ध खुले ठेवलंय दूध, कारण का गरम गरम बंद नाही करायचं तुम्हाला ना. अर्ध बंद ठेवलं मी आज.
काय?
अर्ध दूध.
नाही नाही, काय बंद केलं? चालू झालं तू, झालं गरम?
हा, झालं.
बंद कर, पुन्हा बंद कर.
नाही, दूध गरम केलं लगेच बंद नाही करायचं.
आणि बघा तुम्ही माझा मी आज थंबनेल ठेवला आहे. त्या थंबनेल काटोरला आमचा गोलमॅन असतो, गोलमॅन. त्या गोलमॅनबरोबर माझी दोन मुली आहे, म्हणजे एक माझी भाची आहे आणि एक माझी मुलगी आहे. त्याला त्याच्यावर फोटो काढलेला आहे. आमच्या काटारोडला गोलमॅन असतो, टेलिबेल असतो. तर डेली ते टेलिबेल आणि गोलमॅन असतो काटरोडला, मुंबईला, खारला. तर त्याच्यावर काल आम्ही फोटो काढले माझ्या मुलींनी. तर बोल चला आपण थंबनेल तो ठेवूया. थंबनेल दुपारी पण थंबनेल मी तोच ठेवलेला दुपारी पण आणि आता पण थंबनेल मी तोच ठेवलेला आहे. नक्की तुम्हाला सांगा, थंबनेल पण तुम्हाला कसा वाटला तो एकदम. मम्मीला फोन कर. नक्की सांगा तुम्हाला थंबनेल पण कसं. मम्मी सांग हार आणायला.
अरे, फोन कुठे पण माझा?
तर कुंजील भाऊ म्हणतात, ऑफिसर सच कहे आहे, हे सगळे माहीत आहे अभिजित. बघा, हे आमचे असे असतात मराठी लोक. अभिजित, तुला पळवून लावेल तुला इथून आम्ही पळवून लावेल तुला मी इथून तुला.
फोन माहिती ना कुठे आहे?
काय झालं?
फोन माहिती ना कुठे आहे?
जाऊन सर. तर आल्या मला आपल्या आल्या, आपल्या ताई आल्या, आपल्या अश्विनताई आल्या. अश्विनताई, श्री स्वामी समर्थ. ताई, तुमचा खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. RAKESH MHETRE चॅनलवरती आपण मुंबईला लाईव्ह आहे ताई. आपले 3 लाईक झाले, आपले 5 लाईक झाले पाहिजे. ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या संध्याकाळच्या म्हणजे शुभ संध्याकाळच्या लाईव्हवरती. ताई, तुमचं चाय पण झाले काय? ताई, तुमचं चाय पण झालं काय? ताई, तुमचं चाय पण झालं काय? काय झालं?
कुठे आता गायब झाला?
तुला माहिती बच्चा, इथं उशीर करत पण. ताई, आज मी घरीच आहे, म्हणजे मी घरातून लाईव्ह घेत आहे. चार्जिंगला नव्हतं. मी घरातून लाईव्ह घेत आहे, मला सुट्टी आहे आज. तर हो झाले, तुमचे झाले का ताई? माझं पण चहा पण झालेलं आहे. बघा, आपल्या लाईव्हवर आज फालतू माणूस आलेला, फालतू माणूस आपल्या लाईव्हवर आलेला आहे. मला बोलतो हिंदी में बात करो. त्याच्या आईला स्वतःला हिंदीमध्ये बोलायला येतं का पहिलं? आणि मला बोलतो हिंदीमध्ये बात करो. मी मराठी, मराठीमध्येच बोलणार मी. हा, तू चांगला आहेस, हिंदी में नहीं समझ में आता है, मराठी में नहीं समझ तो बोलो, हम हिंदी में बात करेंगे हम. पण तू कोणाला मला बोलणार हिंदी में बात करो, मराठी में बात नहीं करण्याला? हे सगळे फालतू लोक आहे झाले हे. हा अभिजित कोण आहे? तो फालतू आहे, फालतू. स्वतःही स्वतःला जात माहीत नाही काय आहे तो, हिंदी आहे का गुजराती आहे का भैया आहे का मुसलमान करून आहे. आणि मला बोलतो हिंदी में बात करो, भारत में रहने का है तो. तू पहिले शिक जायला मराठी बोलायला. अभिजित, तुला मी बोलतोय, फेस टू फेस ये माझ्या मुंबईला ये, मुंबईला खारला, मी खार दांड्या राहतो. माझ्या खार दांड्या मला बोलतो किंवा तू बोल मुंबईमध्ये कुठं, तिथं मी येतो आणि तुला मी उत्तर देतो तुझं मराठीमध्ये तुला. मग सांगेल तुला मराठी बोलायचं, हिंदी बोलायचं. तुझ्या दम असेल ना तर येऊन मला बोल, येऊन मराठी में मत बोलना, हिंदी में बोलना. मग तुला उत्तर मी बरोबर देतो तुला. आणि माझ्या 10-5च्या लाईव्हवर ये तू, 10-5 लाईव्हवर अभिजित, माझ्या 10-5च्या लाईव्हवर तुला मी मस्त तुला दणका देतो तुला मी. तुझी जात तुलाच माहीत आहे, तुझी जात कुठली आहे, तू भैया आहे का मुसलमान आहे करून. हा फालतू साला मला येऊन बोलतो मराठीमध्ये मत बोलो, हिंदी में मत बोलो बोलो करके. आपल्या अश्विनीताई म्हणतात आहे, दादा अशी लोके तर येतात राहतात, दादा शांत व्हा. हा, आपण त्याला लक्ष नाही देत आहे. हे सगळे फालतू लोक आहे, यांना आपण अशी उडून लावतो आपण. त्याच्या किती कमेंट आहे, त्याला कमेंट करून द्या, कमेंट त्याला करून द्या. त्याला कामधंदा काय नाही, तो डरपूक आहे, डरपूक तो, डरपूक आहे तो. हा. नाव त्याचं मराठी आहे आणि मला बोलतो हिंदीमध्ये बोलो करून आहे. हा. त्याला डरपूक आहे सर, डरपूक मित्र आहे त्याला, मित्र कोण नाही तो, आपण त्याला ओळखतो कोण आहे तो करून आहे. आपण त्याला ओळखतो कोण नाही तो, आपण त्याला ओळखतो बरोबर. आपण घाबरत नाही असल्या लोकांना. अरे आपल्या ताई आल्या, लक्ष दिलं ना ताईकडे. नमस्ते ताई, नमस्ते मीनाक्षी ताई, नमस्ते. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती ताई. नमस्कार नमस्कार ताई. लक्ष नाही गेलं माझं. हे आपले फालतू लोक आपल्या लाईव्हवर येतात ना, म्हणून जरा त्याला जरा दोन शब्द सुनवतोय मी, ऐकवतोय त्यांना दोन शब्द त्यांना. तर ताई तुमचं खूप खूप स्वागत आहे. ताई तुमची चाय पण झाली का? मला ताई आता कामानं घरी जायचं नाही तयारीत असेल, मग ताई आपल्या लाईव्हवर आता आल्या. शेती पवन भाऊ माने साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तुमचं खूप खूप स्वागत आहे. असं तुमचं सपोर्ट असण्यासाठी मराठी बोलायला येत नाही तर बोलू नका. बघा भाऊ कसे म्हणतात आहे, मराठी येत नाही बोलता मराठी बोलू नका. अरे तू माझ्या 10-5च्या लाईव्ह ये, 9-5च्या लाईव्ह ये, तुला सांगतो तुला बरोबर मी. तुझी हक्करपट्टी कशी करतो ना अभिजित, तुला समजेल बरोबर. लक्ष नाही करायचे ताई, बरोबर आहे, बरोबर आहे. आपण त्याला अशी उडी लावतो. लाईक डन, धन्यवाद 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 माने साहेब, धन्यवाद धन्यवाद. असे आमचे बघा, हे आमचे युट्यूबर आमचे एकामेकांशी असतात, आमचे एकामेकांना सपोर्ट करतात.
शेती फार्म भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती शुभ संध्याकाळमध्ये. तर भाऊ, तुमचा चहा पाणी झाला का? तर मी आज घरीच आहे. आपण आज घरून आपण लाईव्ह घेतो आहे. तर बसला आपण लाईव्ह घेऊया बोललो, पण फक्त ज्योती त्यांची लाईव्ह चालू होता आणि मी आज बोललो दिवसभर आपण लाईव्ह आपले चालूच असू दे आपले आज. आणि आपले व्हिडिओ तर संपले, आता वाजले 6:30 वाजून गेलेले आहे. आपले सर्व व्हिडिओ आपले टाईम पण निघून गेले. आपले जे व्हिडिओ होते सर्वांनी. हो दादा, हो नक्की, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आपले 5 लाईक पण झाले, बरं वाटलं आपले 5 लाईक झाले म्हणून. तर बघा कुत्रा चालला बघा, कुत्रा चालला बघा, भुकून चालला कुत्रा. हो, याला बोलते कुत्रे लोक. हे कुत्रे भुकून चालले बघा कसे घाबरले कुत्रे लोक. हे हे मराठी लोकांना घाबरले कुत्रे चाले. कुत्रे लोक पळाले की बघा आपल्या लाईफ थांबणार नाही जास्त, हे बकबक करत राहणार कुत्रे लोक. हे असे कुत्रे आम्ही लय जणांना बघितले आम्ही. ताई म्हणतात आहे, दादा घ्या, माझी मुलगी पास झाली आहे. ताई धन्यवाद, धन्यवाद. तिला आमच्याकडून, आम्ही मामांकडून आमच्या भाचीला कॉंग्रॅच्युलेशन सांगा, म्हणजे अभिनंदन सांगा. तुम्हाला तुमच्या मुली सांगा मामाने तुम्हाला अभिनंदन केलं आहे. आम्ही तर लांब राहतो ताई, पण आमची तिला आशीर्वाद आमचा आहे. एक मिनिट जरा, मी फोन आले जरा मला. तर ताई म्हणत होते आज आपल्या, तर ताई अभिनंदन करा ताई मामा करून तुमच्या मुलीला, कारण खरंच बरं वाटलं आम्हाला. 10वी पास झाली, पण 10वी पास झालंच पाहिजे करू नये आपल्याला. अशी ताई म्हणतात गर्व आहे मराठी असल्याचा, मराठीचे बोलणार. <laughs> ह्याला काय माहिती मराठी म्हणजे काय आहे. अशी ताई म्हणतात गर्व आहे, म्हणतात मराठी बोलना है तो भारत में बाहर चले जाओ, नहीं तो मोदी जी भी बोल रहे हैं. अरे मोदीजी काय बोलत आहेत, तू तुझं पहिलं बघ, तू लोकांचं काय बोलतो करून आहे. <laughs> तुझं बघ पहिलं, तू कुठल्या रे सांग मला पहिलं. नंतर ताई म्हणतात, अश्विन ताई नमस्कार तुम्हाला करतात बघा आपल्या मनीषा ताई. मनीषा तुम्हाला हे करतात आहे, तिथं लागत नाही. तर बघा तुम्हाला मनीषा ताई, तुम्हाला अश्विन ताई नमस्कार करत आहेत. आज मनीषा ताई वाटतं फ्री आहे वाटतं, कारण त्या कधी पण मध्ये असतात. आज आपल्या लाईव्हवरती भरपूर उशीर आहे आज आहे. तर अजून मी 4 मिनिटं फक्त लाईव्ह घेणार आहे. आपण बोला अर्धा, आपण 20 ते 25 मिनिटं लाईव्ह घेणार होतो, पण आता आपले ताई लोक आले. आणि नक्की ताई, मनीषा ताई, सांगा आमच्या भाचीला अभिनंदन केलं तुम्हाला मामानी, कारण बरं वाटलं पास झाली करून. तर पण आपण त्याची वाट बघत असतो 10वी आणि 12वी, पण हे पहिली दुसरी ते 5वी 6वी 7वी काही नसतं. मेन परीक्षा आपली 10वी आणि 12वी असते. तर एकदम बरं वाटलं.
तर आपल्या मनीषाताई, बरं वाटलं आपल्याला एकदम. आणि आज तर काय तुमच्या मुलीचं तोंड गोडच असेल, आमच्या तिला शुभेच्छा द्या, गोड गोड शुभेच्छा द्या आपल्या यूट्यूब फॅमिली करून. बरं वाटलं एकदम. तर असा तुमच्या सर्वांचा सपोर्ट असून द्या आपल्या चॅनलला. आणि बघा आपला नंतर आपला लाईव्ह होणार आपला. खूप धन्यवाद दादा, धन्यवाद ताई. सांगा भाचीला, ह्या मामांनी आपले युट्यूबर आले, मामा आपले आहे, त्यांनी तुला अभिनंदन केलं आहे आणि पुढच्या वाटचालीसाठी पण तुला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि आपल्या यूट्यूबर फॅमिली करून. कारण आपली फॅमिलीच आहे, यूट्यूब फॅमिली आपली एक नंबर आहे. तर असं सर्वांचा सपोर्ट असून द्या एकामेकांना. हे असे लोक येतात, त्यांना आपण लक्ष करायचं नाही, आपण आपलं लक्ष आपल्या फोकसवर ठेवायचं. आणि बघा माझ्या व्हिडिओ पण झाले 6 व्हिडिओ, आम्ही छान छान बनवले व्हिडिओ. आता ताई माझ्या व्हिडिओला कमेंट करेलच, <laughs> पण ताईचे माझ्या व्हिडिओ कमेंट असतातच असतात. हो दादा सांगते, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. आज तिचं तोंड पण गोड करा, ती खुश असेल आणि आमचे भाऊ पण खुश होईल आज. तर खरंच आपण जेही वाट बघत असतो का माझी मुलगी पास होऊन 10वीला पास होऊन दे. मी तर आहे ना, तर माझा मुलगा पण 10वीला होता गेल्या वर्षी, तो अभ्यासामध्ये पुन्हा ढ आहे. फक्त आमची अपेक्षा एकच होती, फक्त तो पास होऊन दे. आणि माझा मुलगा पण पास झाला. फक्त आम्हाला अपेक्षा नव्हती तो पास होईल करू नये, पण पास झाला तो बरा वाटला आम्हाला. टक्केवारी आम्ही त्याला काहीच नाही बोललेलो, फक्त पास हो बोललेलो. तर चला आपण परत पुढच्या आपण भेटणार आपला परत आपण लाईव्ह आपला होणारच आपला 8 वाजता पण आणि 10:05ला पण. अभिजित 10:05 लाईव्हवर ये, तू 10:05 लाईव्हवर ये, तुला दाखवतो परत तुला भाज्या पाच लाईव्ह येतो माझ्या. तर चला सर, स्वागत होतं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. चला बाय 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 बाय.